सगळ्यांचं मनापासून आभार. सगळे पत्रकार मित्र ह्या निवडणुकीच्या धामधुमीतून आता बाहेर आलेले आहेत आणि आता तुम्ही पण बोलत असाल की बाबा निवडणुका संपल्या, आता ठाण्यामध्ये महापालिकेमध्ये शिंदेशाही अवतरली आहे, तर Thane महापालिकेच्या हद्दीमध्ये उपवन तलावाच्या निसर्गरम्य परिसरामध्ये या वर्षीची ही विठ्ठला वारी आम्ही करतोय, कारण 51 फुटाची विठ्ठलाची मूर्ती उपवनच्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून अतिशय प्रेक्षणीय स्थळ आणि ज्याला म्हणजे अतिशय सुंदर घाटाचं आपण रूपांतर त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं ज्या घाटाची निर्मिती झालेली आहे, अतिशय चांगल्या प्रकारचं सुबक त्या ठिकाणी काम झालेले आहे. त्याच उपवन घाटावर आता विठ्ठलवारी संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या माध्यमातून ह्या वर्षीच्या आर्ट फेस्टिवल आम्ही सुरुवात करतोय. प्रामुख्यानं 6, 7, 8 आणि 9 हे 4 दिवस उपनला कार्यक्रम होतील, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार असे 4 दिवस हा कार्यक्रम आहे. आणि अनेक वेगवेगळे उपक्रम जे आहेत ते राबवले जातीलच, पण त्याचबरोबर प्रामुख्यानं जगविख्यात कलाकारांची सगळी भेट आपल्या ठाणेकरांना करून देत असतानाच 6 तारखेला म्हणजे 6 फेब्रुवारीला तरंग स्टेजवर आनंदवारी म्हणजे आनंद भाटे यांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ती सुरुवात होणार आहे. म्हणजे ओपन तलावामध्ये जे फ्लोटिंग स्टेज उभारण्यात येणार आहे त्या फ्लोटिंग स्टेजवर हा आनंद भाटेंचा पहिला कार्यक्रम होईल. आणि सर्वप्रथम संध्याकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्य जे काही आपले मंडळी असतील, जे प्रमुख पाहुणे असतील त्यांच्या उपस्थितीमध्ये ह्या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि संचलन होईल. 6 ते 7 वाजेपर्यंत संचलन होईल. त्या संचलनाला आम्ही सगळे पाहुणे उपस्थित राहू. ठाण्याचे नवनिर्वाचित महापौर सुद्धा तेव्हा मला असं वाटतं नियुक्त केले जाण्याची शक्यता असल्याकारणानं तेही उपस्थित असतील. महापालिकेचे सर्व पदाधिकारी, स्थानीय नगरसेवक सुद्धा उपस्थित असतील.
आणि 6 तारखेला त्या कार्यक्रमापासून सुरुवात केली जाईल. अतिशय चांगल्या प्रकारची रोषणाई त्या ठिकाणी केली जाईल आणि विठ्ठलाच्या वारी दरम्यान जे काही फोटोग्राफ्स वगैरे त्याचं प्रदर्शन सुद्धा आम्ही भरवणार आहोत. जे काही एक चांगलं आम्ही ऑडिटोरियम उभारतो त्या ठिकाणी ते सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. जगविख्यात कलाकार त्या ठिकाणी आपली कला पेश करतील. आणि दुसऱ्या दिवसापासून म्हणजे शनिवारी पहिला दिवस हा प्रामुख्यानं संध्याकाळचा मुख्य स्टेजचा पहिला दिवस गाजणार आहे. याचं कारण असं आहे की ठाण्यामध्ये नेहमीप्रमाणे महापालिकेमध्ये शिंदेशाही अवतरली असं मी म्हणालो आणि 7 तारखेला मुख्य व्यासपीठावर शिंदेशाही हा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला कल्पना आहे की आदर्श शिंदे, आनंद शिंदे यांचा भरगच्च असा मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पहिला दिवस, तर दुसरा दिवस आहे जगविख्यात कीर्तीचे जे सिंगर आहेत शान, त्यांचा कार्यक्रम होईल जो विहंग स्टेजवर होईल. आणि शान यांचा कार्यक्रम 8 फेब्रुवारीला आणि त्याचबरोबर 9 फेब्रुवारीला जगविख्यात म्हणजे त्यांचं टीव्हीवर एक शो सुद्धा फार फेमस होता, तारक मेहता का उलटा चष्मा, ते शैलेश लोढा हे आपल्या सगळ्या सहकलाकारांसमवेत वात्रटिका म्हणा किंवा कविता म्हणा ह्या सादर करतील आणि तो एक चांगला उपक्रम आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. आता बाकीचे कलाकार तर खूप आहेत, म्हणजे वेगवेगळे स्टेज आहे, त्या वेगवेगळ्या स्टेजवर सगळ्या कला पेश होतील, परंतु विहंग स्टेजवर प्रामुख्यानं मोठं जो कार्यक्रम आहे तो होणार आहे. प्रामुख्यानं सकाळच्या वेळेस सुद्धा तरंग स्टेजवर प्रभात रंग हा कार्यक्रम पंडित अजय पोहनकर यांचा आणि बाकीचेही कलाकार आहेत त्याची माहिती आपल्याला मनोज पिल्ले देतीलच, परंतु ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक इंटरनॅशनल लेवलचा आर्ट फेस्टिवल जो आपण नेहमी म्हणत आलो की उपवन आर्ट फेस्टिवल म्हणजे इंटरनॅशनल लेवलचा आर्ट फेस्टिवल आहे आणि त्या आर्ट फेस्टिवलला सगळ्या ठाणेकरच नव्हे तर आसपासच्या शहरातून सुद्धा लोक मोठ्या प्रमाणात येत असतात, मुंबईचे लोक येत असतात. आणि विठ्ठलवारी हा कार्यक्रम ह्या वर्षाची थीम असल्याकारणानं आम्ही ही थीम पुढे नेतोय. प्रामुख्यानं उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचाच 9 फेब्रुवारी रोजी वाढदिवस असल्या कारणानं आम्ही आणि त्याचबरोबर राज्यामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेनेची घोडदौड त्यांनी चालू केलेली आहे कारण आता महापालिकेच्या निवडणुकीचा रिझल्ट आला, नगर परिषदेचा निवडणुकाचा रिझल्ट आला आणि 7 तारखेला तर आम्ही म्हणालो शिंदेशाही, तर 7 तारखेला सुद्धा राज्यातील सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समितींचा सुद्धा रिझल्ट येईल आणि अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आम्ही चालू करतोय आणि चालू जो करत आलेलो आहे त्याला जास्तीत जास्त अजून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून कसं कलाकारांना प्रोत्साहन देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.